नमस्कार मित्रांनो, वास्तविक जीवन जगत असताना काही समाजात अशी मंडळी आपल्याला भेटते की हाकनाक त्रास करून किंवा हाकनाक त्रास घेऊन भलतंच अमाप संपत्ती कमवत राहायची आणि पुन्हा दुरुपयोग होईल, पुढची पिढी किती वाया जाईल याच्यावर अजिबात लक्ष द्यायचं नाही. मला एक वाटतं, त्याच्यावर एक मला कडवं सुचतंय बरं का. नको करू अति ओढ, नको करू अति ओढ, जीव दमला या फार. नको करू अति ओढ, जीव दमला या फार, आज कमवलेली धन उद्या नेहील आजार. कमवा, जरूर कमवा, मर्यादित कमवा, आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी कितीही कमवा, पण आपला जीव जाईल असं नाही. आपल्याला आपली स्वप्न पूर्ण झाली पाहिजेत, पुढच्या पिढीसाठी नाही. पुढची पिढी आंधळी व्हावी एवढंही कमवू नका की त्यांना चांगले विचारच येणार नाहीत, चांगलं काही दिसणारच नाही, असंही कमवू नका. काही जरी केलं, किती कष्ट केलं, तुमच्या कष्टाची जाणीव असणारे समाजात जवळजवळ नाहीच कोणाला जाणीव. फक्त तुमच्या स्वप्नासाठीच करा, दुसऱ्याच्या स्वप्नासाठी अजिबात झटू नका. ज्याचं त्याला प्रत्येकाला परमेश्वरानं हात, पाय, डोळे, नाक सगळं दिलेलं आहे, ते करतील. कष्ट करून अपार बंगला बांधलास भारी, कष्ट करून अपार बंगला बांधलास भारी, आज आहेस मालक उद्या बसशील दारी. जेणेकरून तुमच्या स्वप्नासाठी कितीही कमवा, कितीही पुढवा, समाजात तुमचं नाव होईल असं वागा. धन्यवाद.